पुण्याच्या कोथरूड भागात घर रंगवणाऱ्या पेंटरनं त्याच घरातील चार लाखांचे सुवर्ण कंकण घेऊन गोव्यात पळ काढला होता. मात्र म्हापसा पोलिसांनी या पेंटरला गजाआड केलं. प्रमोद शिंदे असं या संशयित पेंटरचं नाव असून तो कोथरूडचाच रहिवासी आहे. पुणे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रमोद शिंदे हा एका घराला रंग देण्याचं काम करत होता. मात्र अठ्ठावीस जुलै रोजी रंगकाम अर्ध्यावर सोडून तो पसार झाला होता. त्या घराच्या मालकाला संशय आल्यानं त्यानं तपासणी केली असता बेडरूममधील कपाटातील सोन्याच्या दोन बांगड्या गायब झाल्याचं त्याला लक्षात आलं. त्यानं लगेच कोथरूड पोलिसात जाऊन तक्रार दाखल केली. कोथरूड पोलिसांनी तपास केला असता संशयित पेंटर पुणे goa बसनं पळाल्याचं त्यांना दिसून आलं. त्यानुसार त्यांनी goa पोलिसांना सतर्क केलं होतं. म्हापसा पोलिसांनी लगेच तपासाची चक्र गतिमान करून आंतरराज्य बस स्थानकावर फिल्डिंग लावली. तिथंच पेंटरच्या मुसक्या आवळल्या. यावेळी त्याच्याजवळ चोरी केलेली दोन लाखांची एक बांगडी सापडली. पुणे पोलिसांनी म्हापसा police स्थानकात येऊन संशयिताला अटक केली आणि त्याला ट्रान्झिट रिमांडवर घेऊन पुण्याला गेले. आता तिथं दुसऱ्या बांगडीचा शोध सुरू आहे. दरम्यान goa पोलिसांच्या या तत्परतेबद्दल पुणे पोलिसांनी उत्तर goa police अधीक्षक राहुल गुप्ता, म्हापसा police स्थानकाचे निरीक्षक निखिल पालेकर, उपनिरीक्षक विशाल मांजरेकर, कॉन्स्टेबल राजेश कांदोळकर आणि महेंद्र मांजरेकर यांची प्रशंसा केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.